नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला साने गुरुजी शाळा नवीन कलेक्टर ऑफिस आहे, तिथून मेन रोडपासून एक पाचशे फूट अंतरावरती आपल्याकडे दोन रोडचा प्लॉट विक्रीसाठी आहे. त्यामध्ये तुम्हाला जो आहे तो सातपाणी सँक्शन लेआउटचा प्लॉट आहे आणि रेट जो आहे तो सहा हजार रुपये स्क्वेअर फूट आहे. थोडंफार निगोशिएबल होईल त्यामध्ये. वीस बाय पंचावन्नचा हा प्लॉट आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी ऑफिसला नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. समोरच्या बाजूला बघू शकता, या मेन रोड जो आहे साने गुरुजीपासून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी या मेन रोडपासून एक पाचशे फूट अंतरावरती आपल्याकडे एक खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आहे. मेन रोडपासून अगदी जवळ आहे, याच लोकेशनमध्ये आहे. तर ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. दोन रोड आहेत, सहा हजार रुपये स्क्वेअर फूट रेट आहे आणि मेन रोडपासून अगदी जवळ आहे. त्यामुळे ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. समोरच्या बाजूला बघू शकता, संपूर्ण एरिया जो आहे तो पूर्ण एरिया भरलेला आहे त्या ठिकाणी. या बाजूला तुम्ही बघू शकताय, इकडनं पण रोड आहे आणि पलीकडनं पण डायरेक्ट रोड आहे. सगळे बांधकाम जे आहे त्या भागात चालू आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. फक्त प्लॉट जो आहे खुल्ला, तो प्लॉट वीस बाय पंचावन्नचा प्लॉट विक्रीसाठी ते सहा हजार रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. बार्शी रोडला ज्यांना खरेदी करायचं असेल नक्की संपर्क करा.